की नंदुरबार जिल्ह्यातील शहादा, तळोदा, नंदुरबार, नवापूर नगरपालिकेच्या भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे उद्या दुपारी 1 वाजता शहादातील जनता चौकात जाहीर सभेसाठी येत आहेत. या जाहीर सभेच्या निमित्तानं व्यापक आम्ही तयारी या ठिकाणी केलेली आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचे प्रखर तेजस्वी राष्ट्रवादी विचार आणि त्यांची महाराष्ट्राच्या विकासाबद्दल असलेली भूमिका, विकसित महाराष्ट्र त्यांचं स्वप्न आणि त्याचबरोबर शहादाच्या जनतेसाठी विशेषत्वानं माननीय देवाभाऊ कोणती महत्त्वाची घोषणा विकासासाठी या ठिकाणी करतात, याकडे नंदुरबार जिल्ह्यातील आणि विशेषतः शहादा शहरातील जनतेचं लक्ष लागलेलं आहे. माननीय देवेंद्र भाऊंच्या सोबत माननीय गिरीश भाऊ महाजन, माननीय जयकुमारजी रावल हे देखील या सभेला उपस्थित राहणार आहेत. मला खात्री आहे की माननीय देवेंद्रची ही सभा अतिशय विक्रमी होईल आणि देवेंद्रजींच्या या सभेनंतर, त्यांचे विचार ऐकल्यानंतर नंदुरबार जिल्ह्यातील आमचे चारही नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे उमेदवार हमखास विजयी होतील याची मला खात्री आहे.
आपण
हे बघा की राज्यात जरी आमची महायुती असली तरी स्थानिक पातळीवरचे असलेले जे काही निर्णय आहेत ते पक्षाने आम्हाला घेण्याचे अधिकार दिलेले होते आणि त्या अनुषंगानं नंदुरबार जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी स्वबळावर या ठिकाणी निवडणूक लढवित आहे आणि मला खात्री आहे की चारही नगरपालिका निवडणुकीवर भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी झेंडा फडकेल, याबद्दल दुमत असायचं कारण नाही.
तर मित्र.